Doctor Babasaheb Ambedkar Vichar Manch Dharashiv आयोजित दोन दिवसीय व्याख्यानमाला दिनांक नऊ एप्रिल आणि दहा एप्रिल दोन हजार पंचवीस. धाराशिव शहर व जिल्ह्यातील सर्व परिवर्तनवादी नागरिकांस कळविण्यास आनंद होतो की महात्मा ज्योतिराव फुले यांची एकशे अठ्ठ्याण्णववी व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमंच धाराशिवच्या वतीने दोन दिवसीय व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आलेले आहे. ही व्याख्यानमाला गेली चौदा वर्षे सुरू आहे. आपण या व्याख्यानमालेस मोठ्या संख्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. पुष्प पहिले, बुधवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस. व्याख्याते प्राचार्य डॉक्टर नागोराव कुंभार, सुप्रसिद्ध विचारवंत, लातूर. अध्यक्ष आयुष्यमान पन्नालाल सुराणा, ज्येष्ठ विचारवंत. विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शिक्षणविषयक विचार. पुष्प दुसरे, गुरुवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस. व्याख्याते प्रा प्राध्यापक ॲडव्होकेट जयमंगल धनराज, उच्च न्यायालय मुंबई. अध्यक्ष प्रोफेसर डॉक्टर मनोहर सिरसाट, बलभीम महाविद्यालय बीड. विषय आहे भारतीय संविधानाची पंच्याहत्तर वर्ष वाटचाल, सद्यस्थिती आणि भवितव्य. हे व्याख्यानमाला सोनाई फंक्शन हॉल, छत्रपती संभाजी चौक, काकडे प्लॉट, शाहूनगर, धाराशिव येथे संपन्न होणार आहे. वेळ आहे सायंकाळी साडेसहा वाजता. तर सर्वांना विनंती की या व्याख्यानमालेस आपण उपस्थित राहावे. धन्यवाद.